आता आपल्या बौद्ध सामूहिक विवाह समारोहाचे अध्यक्ष निमंत्रक घनश्यामभाऊ पानतवणे हे दोन शब्द व्यक्त करतील अशी त्यांना.
भीमघाट स्मारक समिती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त उद्यमाने आयोजित या बौद्ध सामूहिक विवाह सोहळ्याच्या मंचावर प्रमुखताने उपस्थित गोंदिया विधानसभेचे यशस्वी आमदार आदरणीय विनोद अग्रवालजी, त्याचप्रमाणे रहांगडालेजी, नगरपालिकेमध्ये ज्यांनी माझ्यासोबत काम केले आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये मी काम केले असे माझे मोठे भाऊ आदरणीय कशिश जयस्वालजी, त्याचप्रमाणे पूर्वी गोंदिया नगरपालिकेचे आणि आता भंडारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी आदरणीय करण चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे सुनील भोंगळे साहेब, जिल्हा नियोजन संचालक, सांख्यिकी विभाग गोंदिया, त्याचप्रमाणे नगरसेवक आणि माझे लहान भाऊ आदरणीय बंटी पंचबुद्धेजी, माझे मित्र ऋषिकांत साहूजी, आमच्या काकू मानकर काकू आणि डॉक्टर वैद्य मॅडम, त्याचप्रमाणे आमचे आज या पावन दिनी आपण या बौद्ध सामूहिक सोहळ्यामध्ये उपस्थित सर्व माझे बौद्ध बांधव आणि भगिनींनो बद्दल आपण सर्वांना व्यवस्थित माहिती दिलेली आहे. मी फक्त एवढं सांगू इच्छितो आपल्यांना की खऱ्या अर्थाने जर समाजाची आपल्याला सेवा करायची असेल, आपल्या समाजाला दिशा द्यायची असेल, तर ते धोरणात्मक काम केले तर खऱ्या अर्थाने समाजाची करतो म्हणून निघाला. सामान्य परिवाराचा माणूस आपल्या मुलीचे लग्न थाटामाटाने करू शकतो, परंतु ती समाजाची बांधिलकी आहे, त्याला करावंच लागेल आपल्या मुलीचे लग्न, म्हणून तो बाहेरून पैसे घेतो, उसने पैसे घेतो, व्याजाने पैसे घेतो आणि मग तो जवळपास 10 वर्ष ते पैसे फेडण्याकरिता आपले बाकीचे 10 वर्ष खराब करतो. आणि त्या 10 वर्षामध्ये त्याला कोणती मेडिकल इमर्जन्सी आली म्हणा, ते नोकरीवर असलेले आणि आर्थिक रूपे सक्षम असलेली लोक ते आणखी सक्षम होतात आणि त्यांचे लक्ष त्या दुर्लभ घटकाकडे नसते.
या अनियमिततेशी लढा घेण्यासाठी जयंती उत्सव समिती निरंतर प्रयास करत आहे आणि त्या माध्यमातून आम्ही हा एक मोठी संकल्पना आम्ही ठेवली आहे, आर्थिक क्षमता. आज या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला आयोजित करतेवेळी सर्वात जास्त जर आमची म्हणजे आमचे विचार कितीही चांगले असले तरी आम्हाला आर्थिक मदतीची आवश्यकता पडते आणि कार्यक्रम आर्थिक मदतीशिवाय होऊच शकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. म्हणून आम्ही असं ठरवलं की आम्ही फक्त आपल्या क्षेत्रापुरती जयंती उत्सव समितीची जेवढी क्षमता आहे त्या क्षमतेच्या अनुरूप आम्ही आपल्या या तालुक्यापुरती आम्ही कमीत कमी हा प्रोजेक्ट सुरू करावा. आणि आज या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, गोंदिया विधानसभा क्षेत्राचे जोडपे आहेत आणि या ठिकाणी उपस्थित सर्व लोक जे त्यांना आशीर्वाद देण्याकरिता आलेले आहेत ते पण या गोंदिया विधानसभा आणि गोंदिया तालुक्याची लोक आहेत. या समितीच्या पुढं अनेको चॅलेंज वर्षभरामध्ये येतात, पण ते सर्व चॅलेंज आम्ही पार करून या कार्यक्रमापर्यंत मंचावरून माझ्यापूर्वी आमचे जयंती समितीचे अध्यक्ष, आमचे भीमघाट स्मारक समितीचे अध्यक्ष यांनी सांगितलं की कार्यक्रम या संपूर्ण बौद्ध समाजाच्या माध्यमातून मी काही मागण्या आमदार साहेबांकडे मांडू इच्छितो. ही जयंती समिती फक्त सामूहिक सोहळे करणे, रक्तदान शिबिर लावणे किंवा जयंती साजरी करणे याच कामासाठी नव्हे, तर आणखी आम्ही समाजासाठी आतापर्यंत लढलो आणि शेवटपर्यंत लढणार. आमदार साहेब, आपल्याला एक विषय गोंदिया शहराच्या संपूर्णपणे त्याची माहिती आहे. आम्ही 2015 मध्ये जेव्हा गोंदिया नगरपालिकेमध्ये मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आहे आणि ती विवादित स्थानी आहे, ते ओव्हरब्रिजच्या स्टार्टिंग पॉइंटवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे आणि जर ठराविक दिनी 6 डिसेंबर म्हणा किंवा 14 एप्रिल म्हणा, जर समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी अभिवादन करायला जायचे असेल तर आम्हाला ट्रॅफिक कसा थांबवता येईल याबाबत विचार करावा लागतो. म्हणजे आज या विधानसभेमध्ये, या गोंदिया तालुक्यामध्ये बहुसंख्यक असूनही आमच्या 20 लोकांना एका वेळेस उभे राहण्याकरिता या आमच्या डॉक्टर आणि त्याबाबत जेव्हा मी स्वतः नगरपालिकेमध्ये होतो, आमचे मित्र विनीत शहारेजी त्यावेळेस नव्हते, बंटी भाऊ पंचबुद्धे त्यावेळेस होते, आम्ही एक ठराव केला होता.
की ही जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या मागे जे नगरपालिकेच्या मालकीची जसानी बालक मंदिर इमारत आहे त्या ठिकाणी स्थलांतरित करण्याबाबत आणि तो प्रकरण सतत 19 पासून करायची अनेक भूमाफिया लोक ती जागा हडपण्यासंदर्भामध्ये सतत प्रयासरत आहेत आणि आमदार साहेबांच्या मदतीतून ती समोरची 6,500 स्क्वेअर फीट जागा शासनाने गोंदिया नगरपालिकेला अलॉट सुद्धा केलेली आहे. फक्त त्याच्यात काही 1 कोटी 20 लक्ष रुपये भरण्यासंदर्भामध्ये नगरपालिकेला सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि आमदार साहेबांनी ती म्हणजे भोगवटा मूल्यरहित जागा नगरपालिकेला मिळवून देण्यासंदर्भामध्ये आमच्याशी कमिटमेंट केलेलं आहे. मी आज या ठिकाणी आपणास विनंती करतो आमदार महोदय की लवकरात लवकर ती जागा जर आम्हाला मिळाली तर आम्ही त्या ठिकाणी आम्ही जे भव्य वाचनालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा त्या ठिकाणी आम्ही त्याचप्रमाणे आमचे करण चव्हाण साहेबांनी सांगितलं की सूर्यटोला पॉवर हाऊस ते सिंगलटोली रेल्वे क्रॉसिंग पर्यंत 32 लोकांना रेल्वेनी आणि नगरपालिकेने संयुक्त अतिक्रमण मोहीममध्ये जे जवळपास 20-30 वर्षापासून त्या ठिकाणी रहिवास करत होते आणि त्यांना एका दिवसामध्ये काढून दिला. त्यामध्ये 32 कुटुंबामध्ये 31 कुटुंब बौद्धिस्ट आणि एक मुस्लिम समाजाच्या त्या ठिकाणी कुटुंब होता. आम्ही आमच्या माध्यमातून ती जागा त्यांना परचेस जरी करून दिली तरी त्या ठिकाणी आणखी त्यांना घर बांधण्याकरिता खूप मोठी अडचण आताही उभी आहे. रमाई आवास योजनेमध्ये ते लाभार्थी पात्र ठरण्याकरिता शासनाने एक अट टाकून ठेवलेली आहे. मध्ये ज्यांचे नाव आहे त्यांना रमाई आवास योजनेमध्ये लाभ देता येणार नाही. त्या अटीला शिथिल करून द्यावा, जेणेकरून आमचे 31 बेघर परिवारांना आम्हाला पुनर्वसन करता येईल आणि त्यांना एक सोयीचे जीवन जगण्यासाठी त्यांना मदत होईल. मी पुन्हा सांगू इच्छितो की या ठिकाणी उपस्थित सर्वच लोक या गोंदिया तालुक्यातील असून आमदार साहेब, आपण आमच्या या समाजाला आपल्याकडून ही मिळालेली मदत आम्ही कधीही विसरू शकत नाही. आणि आज हे जे दोन आमचे मोठे काम आहे, या कामामुळे आम्हाला प्रत्येक वेळा अडचण होतो. जे सर्वात मोठी अडचण आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला शिफ्ट करण्यासंदर्भाची. आणि आम्ही एवढे सक्षम लोक या ठिकाणी आणि संख्येमध्ये जास्त या क्षेत्रामध्ये रहिवास करूनही जर आमचे 31 लोक जर बेघर राहत असतील तर हे आमच्यासाठी शोकांतिका आहे. आणि राजकीय व्यवस्थेमध्ये तुम्ही सर्वोच्च पदावर, या तालुक्याच्या सर्वोच्च पदावर आहात. आम्ही सर्वच लोक आपल्या पाठीशी आहोत. आमची ही मागणी आपण पूर्ण करावी अशी मी या ठिकाणी आपणास विनंती करतो. आणि पुनश्च आपण सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि आज या ठिकाणी हे 20 नवीन दाम्पत्य जे होणार आहे त्यांना पुढील जीवनाच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद घनश्याम भाऊ. आणि आता आमदार साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत, पण त्यांना मी विनंती करतो की आपण मागच्या वर्षी जे अंतर्गत.